काल 2 दिवसापूर्वी तळे येथील सोहम मंगेश शिर्के याचा विंचूदंशाने एक दुर्दैवी मृत्यू झाला. त्या संदर्भात संपूर्ण विभाग काल तळे हॉस्पिटलच्या बाहेर एक त्या तरुणाची घटना घडली, ती पुन्हा कोणावरती घडू नये, डॉक्टर वेळेवरती असायला पाहिजे, तिथं ते कायमस्वरूपी असले पाहिजे, औषध उपचार व्यवस्थित झाला पाहिजे, ह्यासाठी संपूर्ण विभागातल्या ग्रामस्थांनी तिथे एक फक्त मागणी म्हणून सगळे लोक जमले होते. परंतु काल उबाठाचे उपजिल्हा प्रमुख विजयजी जाधव तिथे आले. संपूर्ण गाव जमलेलं असताना सुद्धा विजय जाधव हे स्वतः आतमध्ये आले आणि केबिनमध्ये बसले. सोबत एक 4 ते 5 त्यांचे पदाधिकारी घेऊन आले. परंतु तिथं जमलेल्या ग्रामस्थांशी त्यांचा काही संबंध नसताना एखादा जर ज्यावेळी राजकीय प्रतिनिधी येतात तेव्हा त्यांनी त्या लोकांमध्ये थांबलं पाहिजे, त्या लोकांमधला जाब विचारला पाहिजे. तिथे कुठल्या पक्षाचा आंदोलन नव्हता, परंतु त्यांनी तसं न करता आतमध्ये जाऊन चर्चा करून आलो आणि बाईट दिली. त्याच्यामध्ये काय म्हणाले ते की अशी घडलेली घटना ही दुर्दैवी आहे, हे रामदासभाईंना विचारलं पाहिजे, योगेश दादांना विचारलं पाहिजे, प्रशासन काय करतं विचारलं पाहिजे. माझं असं म्हणणं आहे, विजय जाधवांना आमचं असं म्हणणं आहे की विजय जाधव, ही दुर्दैवी घटना घडली सोहमची. सोहम गेले 2 दिवस ज्यावेळी कळवणीमध्ये इथून तळ्यामधून कळवणीत गेला, कळवणीतून रॉयल हॉस्पिटलला गेला, तिथून डेरवणला गेला. ज्यावेळी मृत्यूशी जेव्हा सोहम झुंजत होता तेव्हा तुम्ही उपजिल्हा प्रमुख कुठं होता? तुमच्या गावातला मुलगा जर आज डेरवण सारख्या रुग्णालयामध्ये तिथं आज मृत्यूशी झुंजत होता, मग तुम्ही तेव्हा कुठे होतात? तुम्ही म्हणताय की जाब विचारायला पाहिजे, पण आज मला सांगा, ज्या तळ्यामध्ये तुम्ही राहता ह्या तळ्यामध्ये औषध उपचार होतात की नाही, डॉक्टर तिथं आहेत की नाही, तुम्ही कधी त्या हॉस्पिटलला वापरून बघता का? आज दादाराव भाईला बोलण्याची तुमची लायकी नाही आहे, कारण ज्या भाईने तुम्हाला मोठं केलं, तुम्ही MAT वरनं भरणानाक्यात फिरायचा, पण भाईंच्या ह्या आशीर्वादामुळे भाईने तुम्हाला सख्या भावाप्रमाणे मानलं. भाईने तुम्हाला MAT वरनं फिरत असताना सुद्धा भाईने तुम्हाला हेलिकॉप्टरमधनं फिरवलं. हे तुमचं स्वप्न हे भाईने पूर्ण केलं आणि आज तुम्ही भाईंवरती भाष्य करताय. भाईने काय नाही तुमच्यासाठी केलं, भाईने तुमच्या मुलाच्या नोकरीसाठी काय केलं हे एकदा आठवा, तुमच्या मुलाला विचारा, तुमच्या स्वतः आत्मपरीक्षण करा की आपल्या मुलाला नोकरी लागण्यासाठी भाईने काय केलं, मग तुम्ही भाईंवरती बोला. आज तुम्ही दादांवरती बोलताय. योगेश दादा चांगल्या पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काम करताय, अख्खा महाराष्ट्र त्यांना नाव घेतोय, कारण प्रत्येक घडणाऱ्या घटनेवरती एक चांगलं शांतमय आणि संयमी एकदम उत्तर देऊन प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने हाताळतायत. असे योगेश दादा, ह्या मंत्र्यांवरती तुमची टीका करण्याची अवकात नाही आहे. तुम्हाला ज्यांनी मोठं केला त्यांना तुम्ही विसरलात. आणि तुम्ही ज्या सोहमवरती बोलताय की सोहमसाठी तुम्ही आलात, त्या जनमानसांमध्ये न थांबता तुम्ही केबिनमध्ये बसलात, परंतु माझं तुम्हाला आव्हान आहे की आम्ही डेरवण हॉस्पिटलमध्ये सकाळी जेव्हा 4 वाजता गेलो तेव्हा तिथले तुम्ही प्रमुख ज्या गावचे विजय जाधव, तिथं तुम्हाला आम्हाला काही दिसलाच नाही.
एवढं सोडा, हा एवढा माणूस दुर्दैवी आहे की त्या माणसाचा मृत्यू झाल्याच्या नंतर स्मशानात सुद्धा हा माणूस दिसला नाही. परंतु राजकीय राजकीय कुठेतरी आपला एखादा नावलौकिक करावा म्हणून जमलेल्या लोकांमध्ये जायचं, दोन तीन पुढारी घ्यायचे आणि काहीतरी भाष्य करायचं आणि बोलायचं की ह्याची चौकशी करायला पाहिजे, ह्यांना जाब विचारला पाहिजे. आम्ही तुम्हाला जाब विचारतो की ज्या तळ्यामध्ये तुम्ही राहता, ज्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्यासाठी तुम्ही आटापिटा करून ओरडताय, पण त्या मुलाच्या मातीला येऊ शकत नाही, एवढं तुमचं दुर्दैव. त्यामुळे लक्षात ठेवा विजय जाधव, तुम्हाला मी आज सांगतोय, दादांवर आणि भाईंवर असं पुन्हा जर भाष्य करणार असाल आणि कुठंतरी राजकीय तुम्हाला काहीतरी नावलौकिक करायचं असेल आणि असं भाष्य करणार असाल आणि पुन्हा जर काय असा मीडियाच्या समोर चुकीचं येऊन जर बोलायचं असेल आणि पुन्हा मी बोललोय त्यावर जर काय बोलणार असाल तर लक्षात ठेवा, आज एवढंच बोललोय, या पुढचं मी जे बोलेल ते लक्षात ठेवा म्हणून तुम्हाला मी आज सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तळे गावामध्ये अतिशय दुर्दैवी जी घटना घडली, एक तरुण त्या ठिकाणी दुर्दैवी घटनेने त्याचा प्राण गेला आणि अशा परिस्थितीमध्ये त्या हॉस्पिटलच्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी तळे विभागातील आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालो आणि जिल्ह्यातून सर्व अधिकारी या ठिकाणी आल्याशिवाय किंवा आम्हाला ठोस आश्वासन दिल्याशिवाय यापुढं जी दुर्दैवी घटना घडली त्यात महत्त्वाचा मुद्दा होता की औषध अवेलेबल होतं, उपलब्ध होतं, पण डॉक्टर त्या ठिकाणी नव्हते आणि ते औषध त्याला देऊ शकले नव्हते. मग एवढ्या मोठ्या दवाखान्यामध्ये जर डॉक्टर राहत नसतील तर त्यासाठी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यावं आणि सर्व जनतेसमोर त्यांनी त्यांच्याबद्दल जी काही भूमिका आहे ती मांडावी. असं असताना आमच्या विभागातील काल एक तुम्ही बातमी सोडलेली आहे, एक स्वतःला पुढारी म्हणून घेणारे, एका पक्षाचे उपजिल्हाप्रमुख म्हणून घेणारे यांना सांगायचे पहिल्या प्रथम की आपण रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदमवर बोलत असताना आपण कुठे आहात? आपण त्या ठिकाणी आलात, साधं त्या ठिकाणी त्या मुलाचे वडील होते एवढ्या जमावामध्ये, त्यांच्याकडे तुम्हाला बघायला वेळ नव्हती, परंतु स्वतःला काहीतरी मी मोठा नेता आहे म्हणून डायरेक्ट तुम्ही कॅबिनमध्ये गेलात, कोणाशी चर्चा नाही केली. बाहेर तुम्ही कॅबिनमधून हाकलून द्यायला म्हणून बाहेर लोक ओरडली, कारण हा जनतेतला माणूस नाही. जनतेतला माणूस असता तर जनतेत थांबला असता, जनतेच्या समोर यांनी बोललं असतं. आणि म्हणून प्रथमतः विजय जाधवने हे घ्यायला पाहिजे की माझ्या गावातला मुलगा गेल्यानंतर तुम्ही मातीला येऊ शकला नाहीत. 3 दिवस 2 दिवस तो मृत्यूशी झुंजत होता. मग तळे हॉस्पिटल असेल, डेरवण असेल, कळविण असेल, या ठिकाणी सुद्धा तुमचा थाक पत्ता नव्हता. आणि तुम्ही माननीय रामदासभाई कदमवर बोलताय, तुम्ही माननीय योगेशदादा कदमवर बोलताय, तुम्ही माननीय मुख्यमंत्री यांच्या व्याईंवर बोलताय. ही बोलण्याची तुमची अवकात नाही. पहिलं तुम्ही जनतेसाठी काय करताय हे बा, त्यानंतरच तुमचा अधिकार यावर बोलण्याचं नाही. प्रश्न आंदोलन करताना तुम्ही त्या ठिकाणी होतात का? आंदोलन झाल्यानंतर ज्या मेन भूमिकेमध्ये त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आले, रत्नागिरीचे वैद्यकीय अधिकारी आले, त्यानंतर सगळ्या जमाव समोर असताना त्यांनी आम्हाला जी काही आमची मागणी होती आणि त्या मागणीमधून आम्ही त्यांना एकच सांगितलं होतं की सोहम शिर्के हा एक बली गेला, याच्या पुढे अशा घटना घडू नये, उद्या एखादा पेशंट आला तर काय होईल, यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने या ठिकाणी उपाय करणार आहात. वैद्यकीय अधिकारी रत्नागिरी जिल्ह्याचे आले, त्यांनी सविस्तर आमची सगळी माहिती ऐकली. त्यानंतर आमचं स्पष्ट विभागाचं म्हणणं झालं की जे कोण याच्यात काही दोषी असतील यांची चौकशी व्हावी, चौकशी होऊन त्यांची योग्य ती कारवाई व्हावी, तरच त्या सोमला या ठिकाणी श्रद्धांजली मिळेल. याची पूर्णतः दक्षता जिल्हाधिकारी यांनी घेतली, या तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी घेतली आणि आम्हाला त्याच ठिकाणी त्यांनी सांगितले की यापुढे तळ्या हॉस्पिटलमध्ये 24 तास डॉक्टर उपलब्ध असतील आणि जर राहिले नाही तर त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू. आणि म्हणून सोहमच्या एकाच्या जाण्याने आज तळ्या विभागातील अनेक येणाऱ्या रुग्णांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध होणार आहेत, जे आतापर्यंत होत नव्हते, झाले नव्हते. परंतु ते का होत नव्हते तो त्यांचा प्रश्न होता. वारंवार योगेशदादा कदम असतील, रामदासभाई कदम असतील, हे त्यांना सूचना देत होत्या, पण प्रश्न हे अधिकारी एवढे मस्तावले आणि या त्याच्या अगोदरही 10 दिवस आमच्या विभाग प्रमुख त्यांना फोन करत होते की तुमचे डॉक्टर इथं राहत नाहीत, तिथले आमचे उपसरपंच त्यांना फोन करत होते, जे तालुक्याचे अधिकारी आहेत त्यांना, पण त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. पण काल त्यांच्या लक्षात आलं की जनता ही भाबडी नाही, जनता ही भोळी नाही, तर जनतेच्या कुठल्याही एखादा प्रकार आमच्या जीवावर आला तर ही जनता आवाज उठवल्याशिवाय राहत नाही. आणि हाच काल आम्ही तळा विभागाने पूर्ण प्रशासनाला दाखवून दिलाय. यापुढे कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी घडला तर आम्ही प्रशासनाला सोडणार नाही, असं सक्त इशारा आम्ही त्या ठिकाणी दिलाय. आणि जे जे आम्ही मागण्या केल्या आहेत, मग त्या ठिकाणी असणारे कर्मचारी असतील, त्या ठिकाणी असणारे डॉक्टर असतील की औषध असतील, हे पूर्णतः आम्ही उपलब्ध करून देऊ असं आश्वासन जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आपले आरोग्याचे आले होते त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलं. त्यानंतरही आम्ही त्यांना पुन्हा असं सांगितलेलं आहे की या ठिकाणी झाल्यानंतर जर का ज्यांच्यामुळे हा अपघात झालेला आहे त्यांनी याच्यावर जर तुम्ही कारवाई केली नाही, मग ते कळवणे हॉस्पिटल असेल किंवा आमच्या इथलं कर्मचारी असतील, यांचा रिपोर्ट तुम्ही जर आम्हाला 10 दिवसात दिला नाही तर यापुढे आम्ही तुम्हाला जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. अशा पद्धतीनं एक शांतता वातावरणामध्ये दिवसभर सकाळी 10 वाजल्या 8 वाजल्यापासून कार्यकर्ते आमचे तिथं 5-6 वाजेपर्यंत होते. पण हा एक बिन आवाजा पुढारी, बिनकामाचा पुढारी 2 मिनिटासाठी आला, त्याला त्याची काही घेणं देणं नव्हतं आणि आमच्या नेत्यांवर टीका करतोय. तर पुन्हा एकदा मी सांगेन, तुम्ही जनतेमध्ये राहा, जनतेमध्ये मग तुम्ही जर एवढं तुम्हाला होते तर तुम्ही तिथून गेलात का? तुमच्या गावात घटना घडली ना, ही घटना तिथं आलेल्या परिसरातील सर्वसामान्य माणूस हा सकाळी 8 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत आम्ही तिथं होतो. मग विजय जाधव तुम्ही तिथून 2 मिनिटात का पळून गेलात? मग तिथं तुम्ही का नाही थांबला शेवटपर्यंत? ह्या ज्या मागण्या केल्या त्या फक्त अधिकाऱ्यांकडे न बोलता गेलात. मग तुम्हाला माहिती आहे का जिल्हा अधिकाऱ्यांनी काय सांगितलं ते? तिथल्या आमच्या जनतेने काय मागण्या केल्या त्या, तर ह्या पहिल्या समजावून घ्या आणि नंतर आमच्या नेत्यावर बोला, अन्यथा तुमचाही मग बंदोबस्त करायला लागेल. यासाठी आम्हीही खंबीर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.